नमस्कार, 8:30च्या बातमीपत्रात मी शैलेश पेठे आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. भाजपानं राष्ट्रपतीपदाचा उमेदवार जाहीर केल्यानंतर त्यावर चर्चा होईल, शिवसेनेची भूमिका. येत्या 23 तारखेपर्यंत रालोआचा राष्ट्रपतीपदाचा उमेदवार जाहीर करणार, व्यंकय्या नायडू यांची माहिती. शेतकरी कर्जमाफीचे निकष निश्चित करण्यासाठी उच्चाधिकार समितीची शेतकरी नेत्यांसह आज मुंबईत बैठक. बँकांच्या बुडीत कर्ज प्रकरणातील 6 प्रकरणांना राष्ट्रीय कंपनी न्यायाधिकरणाकडे सोपवण्याबाबत आज मुंबईत बँक अधिकाऱ्यांची बैठक. इंडोनेशिया सुपर सिरीज बॅडमिंटन स्पर्धेचं अजिंक्यपद भारताच्या के श्रीकांतनं पटकावलं. आणि हॉकी वर्ल्ड लीगच्या उपांत्य फेरीत भारतानं पाकिस्तानचा 7-1 असा धुव्वा उडवला, तर चॅम्पियन्स ट्रॉफीमध्ये टीम इंडियाचा विराट पराभव. पाहूया सविस्तर वृत्त. भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष अमित शहा यांनी मुंबईत शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांची मातोश्री या निवासस्थानी काल भेट घेतली. बंद दाराआड दोन्ही नेत्यांमध्ये साधारण 75 मिनिटं झालेल्या चर्चेचा तपशील मात्र हाती आलेला नाही. आगामी राष्ट्रपतीपदाची निवडणूक आणि राज्यात मध्यावधी निवडणुकीची सुरू असलेली चर्चा या अनुषंगानं ही भेट महत्त्वपूर्ण ठरली. राष्ट्रपतीपदासाठी शिवसेनेनं सरसंघचालक मोहन भागवत आणि त्यानंतर हरित क्रांतीचे प्रणेते MS Swaminathan यांचं नाव सुचवलं आहे. भाजपानं राष्ट्रपतीपदाच्या निवडणुकीसाठी उमेदवार जाहीर करावा, त्यानंतरच यावर चर्चा होईल असं ठाकरे यांनी सांगितल्याचं सूत्रांकडून समजतं. यावेळी शहा यांच्याबरोबर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसही उपस्थित होते. देशाला घराणेशाही तसंच जातीयवादी राजकारणातून मुक्त करण्याची गरज भाजपाचे राष्ट्रीय अध्यक्ष अमित शहा यांनी व्यक्त केली. मुंबईत आयोजित ओपिनियन मेकर्स मीट या कार्यक्रमात ते बोलत होते. यावेळी शहा यांनी काँग्रेसवर टीका करताना देशातल्या भाजपा आणि कम्युनिस्ट पक्ष या दोनच पक्षात अंतर्गत लोकशाही जिवंत असल्याचं सांगितलं. या कार्यक्रमाला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, केंद्रीय मंत्री सुरेश प्रभू, पियुष गोयल, भाजपा प्रदेशाध्यक्ष रावसाहेब दानवे यांच्यासह खासदार विनय सहस्रबुद्धे आणि भाजपाचे मुंबई अध्यक्ष आशिष शेलारही उपस्थित होते. पायाभूत सोयीसुविधांच्या विकासाला गेल्या 3 वर्षात चालना मिळाली असून याचं श्रेय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना जातं असं देवेंद्र फडणवीस यांनी यावेळी सांगितलं.
सत्ताधारी भारतीय जनता पार्टी येत्या 23 तारखेपर्यंत राष्ट्रपतीपदाचा उमेदवार जाहीर करेल असं केंद्रीय माहिती आणि प्रसारण मंत्री व्यंकय्या नायडू यांनी सांगितलं. राष्ट्रपतीपदाच्या निवडणुकीसंदर्भात त्यांनी लोकजनशक्ती पार्टी अध्यक्ष रामविलास पासवान यांची भेट घेतली. त्यानंतर ते पत्रकारांशी बोलत होते. विविध राजकीय पक्षांशी यासंदर्भात चर्चा करण्यासाठी भाजपानं स्थापन केलेल्या त्रिसदस्य समितीचे नायडू सदस्य आहेत. पंतप्रधान जो निर्णय घेतील त्याला लोकजनशक्ती पार्टी पाठिंबा देईल असं आश्वासन पासवान यांनी नायडू यांना दिलं. राष्ट्रपतीपदासाठी उमेदवारी अर्ज भरायची अंतिम मुदत येत्या 28 तारखेपर्यंत आहे. बँकांचं कर्ज बुडवण्याच्या 12 मोठ्या प्रकरणांपैकी 6 प्रकरणं राष्ट्रीय कंपनी न्यायाधिकरणाकडे सोपवण्याबाबत कार्यवाहीसाठी मुंबईत आज बँक अधिकाऱ्यांची महत्त्वपूर्ण बैठक होत आहे. 12 खात्यांपैकी 6 खाती स्टेट बँकेची तसंच Punjab National Bank, ICICI Bank, Union Bank, IDBI Bank आणि कॉर्पोरेशन बँकेच्या खात्यांचा यात समावेश आहे. यामध्ये भूषण स्टील 44,000 कोटी रुपये, भूषण पॉवर आणि स्टील तसंच SR स्टीलकडे प्रत्येकी 37,000 कोटी रुपये, आलोक इंडस्ट्रीजकडे 22,000 कोटी, एमटेक ऑटो 14,000 कोटी आणि मोनेट इस्पातकडे 12,100 कोटी रुपयांची थकबाकी आहे. राष्ट्रीय कंपनी न्यायाधिकरणाकडे प्रकरण निकाली काढण्यासाठी 180 दिवसांचा अवधी असतो. त्यानंतर त्यांना 90 दिवसांचा अतिरिक्त वेळ दिला जातो. त्यानंतरही तोडगा निघाला नाही तर संबंधित कंपनीच्या लिक्विडेशनची प्रक्रिया सुरू होते. शेतकरी कर्जमाफी संदर्भातल्या निकषांना अंतिम स्वरूप देण्यासाठी राज्य शासनातर्फे स्थापन करण्यात आलेल्या समितीची आज बैठक होणार आहे. महसूल मंत्री चंद्रकांत पाटील यांच्या अध्यक्षतेखाली होणाऱ्या बैठकीला शेतकरी संघटनांचे नेते उपस्थित राहतील. या समितीमध्ये स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते खासदार राजू शेट्टी, आमदार बच्चू कडू, शेतकरी नेते रघुनाथ पाटील यांचाही समावेश आहे. राज्य सरकार फक्त घोषणाबाजी करण्यात धन्यता मानतं असा आरोप करत माजी उपमुख्यमंत्री आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते अजित पवार यांनी राज्य सरकारच्या धोरणांवर टीका केली. ते काल उस्मानाबादमध्ये पक्षाच्या कार्यकर्त्या मेळाव्यात बोलत होते. शेतकऱ्यांच्या कर्जमाफीबाबत सरकार विविध कारणं पुढे करत आहे, त्याबद्दल पवार यांनी तीव्र नापसंती व्यक्त केली. शेतकऱ्यांनी संपाचं हत्यार उपसताच कर्जमाफीची घोषणा झाली, परंतु कर्जमाफीची 10,000ची मदत देताना अनेक निकष लावल्यानं गरजू शेतकऱ्यांना कर्ज मिळणार नाही अशी खंत त्यांनी व्यक्त केली. सरकारनं निखळ शब्दांचा खेळ चालू ठेवला तर राष्ट्रवादी काँग्रेस पुन्हा सरकारच्या विरोधात आवाज उठवेल असा इशाराही अजित पवार यांनी दिला.
योगासनांचा प्रसार करणं हे निरोगी भारताच्या दिशेनं टाकलेलं पाऊल आहे. ज्या कुटुंबांमध्ये 3 पिढ्या आहेत त्यांनी 3 पिढ्यांचा एकत्र योगासनं करतानाचा फोटो नरेंद्र मोदी ॲपवर टाकावा असं आवाहन केंद्रीय मनुष्यबळ विकास मंत्री प्रकाश जावडेकर यांनी केलं आहे. पुण्यात सोलारिस क्लब इथं जावडेकर यांनी सहकुटुंब योगासनं केली, त्यावेळी ते बोलत होते. येत्या 21 जूनला आंतरराष्ट्रीय योग दिनाच्या कार्यक्रमात जगभरातले 180 देश सहभागी होणार आहेत. संपूर्ण भारतात गोहत्या बंदीबाबत लवकरात लवकर कायदा झाला पाहिजे अशी मागणी विश्व हिंदू परिषदेचे सरचिटणीस डॉक्टर सुरेंद्र जैन यांनी केली. ते नागपूरमध्ये पत्रकार परिषदेत बोलत होते. स्वामीनाथन आयोगावर पुन्हा विस्तृत चर्चा होऊन हा कायदा क्रमबद्ध रीतीने लागू केला पाहिजे अशी मागणीही त्यांनी यावेळी केली. पावसाळा सुरू झाल्यावर निसर्गाचं विविधरंगी रूप अनुभवता येतं. हिरवाईनं नटून सृष्टीचं हे सौंदर्य पाहण्यासाठी पर्यटक विविध ठिकाणांना भेटी देतात. सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या आंबोली घाटातही पर्यटकांची अशीच गर्दी दिसून येत आहे.
पावसाळा सुरू झाला की वर्षा पर्यटनाची मजा लुटण्यासाठी धबधबे असणाऱ्या विविध ठिकाणांकडे पर्यटकांची पावलं वळतात. पर्यटकांची पसंती लाभलेला सिंधुदुर्गमधला आंबोली घाटही सध्या पर्यटकांनी गजबजून गेलाय. विक्रमी पाऊसमान असलेल्या आंबोलीतला मुख्य धबधबा सुमारे 150 पेक्षा जास्त फूट उंचीवरून कोसळतो. त्यामुळे मनमुराद भिजण्याचा आनंद इथं अनुभवायला मिळतो. त्या जोडीला मिळणारे विविध खाद्यपदार्थ हा आनंद द्विगुणित करतात.
आणि इथे सुंदर वातावरण आहे एकदम. आणि आम्ही दरवर्षी इकडे येतो आणि आता पहिल्याच पावसामध्ये आलो आहे. थोडं पाणी कमी आहे पण तरी पण खूप चांगलं वातावरण आहे. इथे चांगली सुविधा ठेवलेली आहे गव्हर्नमेंटने, इथे चांगली व्यवस्था ठेवलेली आहे.
मुख्य धबधब्याबरोबरच इथं असणारी विविध ठिकाणंही पर्यटकांना आकर्षित करतात. त्यापैकी एक म्हणजे कावळे शेत पॉइंट. खोल दरीच्या कडेवर वसलेलं हे ठिकाण पर्यटकांवर धुक्याची चादर पांघरतं.
आंबोलीमधलं कावळासाद पॉईंट हा सगळ्यात चांगला पॉईंट. धबधब्यानंतर हा पण एक छोटा धबधबाच आहे. इथं वरून ग्राउंड लेवल पासून पाणी खाली पडतंय आणि त्याचं खालच्या वाऱ्याच्या प्रेशरनं पाणी सगळं वर आपल्या अंगावर येतंय. त्यामुळे हा कावळेसाद पॉईंट म्हणून ओळखला जातोय.
वन खातं आणि स्थानिक प्रशासनाकडून पर्यटकांसाठी सोयी सुविधा उपलब्ध करून दिल्या जात आहेत. त्याचबरोबर वाहतूक आणि कायदा सुव्यवस्थेची जबाबदारीही पोलीस चोखपणे बजावत आहेत. पर्यटनाची मजा लुटताना शिस्त, संयम आणि परिसर स्वच्छता याकडेही पर्यटकांनी लक्ष दिलं तर निसर्गाच्या सौंदर्यात भर पडायला नक्कीच मदत होईल.
अतिशय निसर्गरम्य असं हे आंबोली आहे. वळूया पुढील बातमीकडे. ऐतिहासिक वास्तूंचं जतन व्हावं तसंच या वास्तूंची माहिती नव्या पिढीला व्हावी या उद्देशानं अखिल भारतीय पुरातत्व संशोधन संस्थेच्या सोलापूर शाखेच्या वतीनं सोलापुरातल्या 165 वर्ष जुन्या उमेदपूर चर्चची पाहणी केली. दगड, माती आणि लाकडापासून बांधलेली वास्तू आजही भक्कम आहे. सुबक कोरीव काम आणि बुरुज पद्धतीचं बांधकाम ही या चर्चची खास वैशिष्ट्य आहेत.
ही जी इमारत आहे ही 165 वर्ष जुनी इमारत आहे आणि अशा पद्धतीचं अमेरिकन मिशनचं काम महाराष्ट्रामध्ये दोनच ठिकाणी, अहमदनगर आणि सोलापूर या दोन ठिकाणी तेव्हा होत होतं आणि त्या काळामध्ये बांधली गेलेली इमारत आहे आणि अमेरिकन मिशनच्या कामातलं एक महत्त्वाचं ठाणं हे सोलापूर होतं. तर अशा दोन्ही दृष्टीने त्याला एक ऐतिहासिक महत्त्व आहे. त्याशिवाय ही जी चर्चची इमारत आहे ही अत्यंत वैशिष्ट्यपूर्ण आहे.
पाहूया की क्रीडाविषयक घडामोडी. भारताच्या के श्रीकांतनं जकार्ता इथं खेळल्या गेलेल्या इंडोनेशिया सुपर सिरीज बॅडमिंटन स्पर्धेचं अजिंक्यपद पटकावलं. अंतिम सामन्यात श्रीकांतनं जपानच्या काझुमासा सकाईचा 21-11, 21-19 असा सरळ सेट्समध्ये पराभव केला. सुपर सिरीजमधलं श्रीकांतचं हे तिसरं अजिंक्यपद आहे. या विजयाबद्दल पंतप्रधान मोदी यांनी श्रीकांतचं अभिनंदन केलं आहे. श्रीकांतच्या विजयाबद्दल राष्ट्रपती प्रणब मुखर्जी आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी त्याला शुभेच्छा दिल्या आहेत. क्रिकेट. ICC champions करंडक क्रिकेट स्पर्धेत भारताला पाकिस्तानकडून दारुण पराभव पत्करावा लागला. पाकिस्ताननं समोर ठेवलेल्या 339 धावांचं आव्हान पेलताना जेमतेम 158 धावा करत भारतीय खेळाडूंनी सुमार कामगिरीचं प्रदर्शन केलं. 76 धावा करणाऱ्या हार्दिक पंड्याचा अपवाद वगळता इतर भारतीय खेळाडूंनी नांगी टाकली. गोलंदाज मोहम्मद आमिरच्या तिखट माऱ्यापुढे भारतीय फलंदाज टिकू शकले नाहीत आणि पाकिस्ताननं 180 धावांच्या फरकानं भारताला हा पराभवाचा चांगलाच विराट धक्का दिला.
लंडन इथं सुरू असलेल्या जागतिक हॉकी लीग स्पर्धेच्या ब गटातल्या उपांत्य सामन्यात भारतानं पाकिस्तानचा 7-1 असा धुव्वा उडवला. हा या स्पर्धेतला भारताचा सलग तिसरा विजय आहे. या विजयामुळे ब गटात भारतानं आपलं अव्वल स्थान राखलं आहे. हरमनप्रीत, आकाशदीप आणि तलविंदर यांनी प्रत्येकी 2 तर प्रदीप मोर यानं 1 गोल करत भारताचा विजय खेचून आणला. आंतरराष्ट्रीय हॉकी सामन्यामधला हा भारताचा पाकिस्तानवरचा 56वा विजय आहे. टाळ मृदुंगाचा गजर, माऊलीच्या नामाचा जयघोष, आकाशी फडकणाऱ्या पताका, रस्त्याच्या दुतर्फा उभे असलेले भाविक अशा मंगलमय वातावरणात श्री संत ज्ञानेश्वर महाराजांच्या पालखीचं आळंदीहून तर श्री संत तुकाराम महाराजांच्या पालखीचं देहू इथून पुण्यात काल आगमन झालं. आज दोन्ही पालख्यांचा पुण्यात मुक्काम राहील. त्यानंतर पालख्या सासवडच्या दिशेनं मार्गस्थ होतील. संत तुकाराम महाराजांच्या पालखीचा मुक्काम नानापेठेतील निवडुंगा विठोबा मंदिर इथं, तर ज्ञानेश्वर महाराजांच्या पालखीचा मुक्काम भवानी पेठेतील विठ्ठल मंदिरात आहे. निर्मल वारी करण्याच्या राज्य शासनाच्या संकल्पानुसार वारी दरम्यान वारकऱ्यांसाठी फिरत्या शौचालयांची सोय करण्यात आली आहे. याशिवाय सुरक्षिततेच्या दृष्टीनं पोलिसांचा चोख बंदोबस्त ठेवण्यात आला असून सेन्सर या आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर गर्दी नियंत्रणात ठेवण्यासाठी करण्यात येणार आहे. हवामान. येत्या 24 तासात दक्षिण कोकणात तुरळक ठिकाणी मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता असून विदर्भ आणि मराठवाड्यात काही ठिकाणी सोसाट्याचा वारा आणि मेघगर्जनेसह पाऊस पडेल असा अंदाज वेधशाळेनं वर्तवला आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. भाजपानं राष्ट्रपतीपदाचा उमेदवार जाहीर केल्यानंतर त्यावर चर्चा होईल, शिवसेनेची भूमिका. येत्या 23 तारखेपर्यंत रालोआचा राष्ट्रपतीपदाचा उमेदवार जाहीर करणार, व्यंकय्या नायडू यांची माहिती. शेतकरी कर्जमाफीचे निकष निश्चित करण्यासाठी उच्चाधिकार समितीची शेतकरी नेत्यांसह आज मुंबईत बैठक. बँकांच्या बुडीत कर्ज प्रकरणातील 6 प्रकरणांना राष्ट्रीय कंपनी न्यायाधिकरणाकडे सोपवण्याबाबत आज मुंबईत बँक अधिकाऱ्यांची बैठक. इंडोनेशिया सुपर सिरीज बॅडमिंटन स्पर्धेचं अजिंक्यपद भारताच्या के श्रीकांतनं पटकावलं. आणि हॉकी वर्ल्ड लीगच्या उपांत्य फेरीत भारतानं पाकिस्तानचा 7-1 धुव्वा उडवला, तर चॅम्पियन्स ट्रॉफीमध्ये टीम इंडियाचा विराट पराभव. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया 11:30 वाजता आपल्या पुढील बातमीपत्रात. नमस्कार.